वसईमध्ये काल रविवारी सेना भाजपा महायुती आणि स्थानिक Bahujan Vikas आघाडीमध्ये विकास कामांच्या श्रेयवादावरून चांगलीच जुंपलेली पाहायला मिळाली. काल रविवारी वसईच्या गिरिज येथील तलावाचे लोकार्पण सोहळा होता. या लोकार्पण सोहळ्याच्या पत्रिकेवर केवळ आमदार Hitendra ठाकूरांच्या Bahujan Vikas आघाडीच्या माजी पदाधिकाऱ्यांची नावे लिहिली होती. त्यांच्या हस्ते हा सोहळा पार पडणार होता. मात्र सध्या vasai विरारमध्ये प्रशासकीय राजवट असून हे पालिकेमार्फत काम झाल्यामुळे कुणा एका पक्षाला पालिकेने श्रेय देऊ नये असा आक्षेप घेत सकाळी सेना भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी तलावाचा लोकार्पण सोहळा उरकून टाकला. यावर सेना भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी पालिकेवर विशिष्ट पक्षाचा प्रचार करत असल्याचा आरोप करून आक्षेप नोंदवला आहे.
प्रशासक पहिल्यांदा आले गंगाधरन, तेव्हा महापालिकेला एक महिन्याचा पगारही नव्हता कर्मचाऱ्यांना द्यायला. आणि आज जो करोडो रुपयाचा निधी MMRDAच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून, पालकमंत्र्याच्या माध्यमातून येत आहेत आणि महापालिकेने जसं टेंडर स्वतःच्या मनमानीप्रमाणे वाटते तसं उद्घाटनाचा कार्यक्रम पण ते करतात. त्यांना हा युतीच्या वतीनं आज एक इशारा आहे.
जो काही विकास कामाचं उद्घाटन असेल, भूमिपूजन असेल, महापालिका प्रशासनाने स्वतः करावं, त्याचं कुणाला तरी कंत्राट देऊ नये आणि अशी कंत्राटं या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते यापुढे सहन करणार नाहीत, हा इशारा आहे.